Sarkar Marathi news. पहा जनतेच्या समस्येच्या.
प्रवर्तक सेवा संस्था खेडच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खामतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पाणी वाटप करण्यात आले.
अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रवर्तक सेवा संस्था खेड यांच्या वतीने अ, सव्वीस आपला चौदा एप्रिल रोजी आपण अ, प्रवर्तक सेवा संस्थेच्या वतीने पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवत असतो. सहा डिसेंबरला भोजनदानाचा कार्यक्रम ठेवत असतो. प्रवर्तक सेवा संस्था ज्या दिवसापासून उभी केलेली आहे, स्थापना केलेली आहे, त्या दिवसापासून एक सामाजिक अ, कर्तव्य म्हणून अ, पाणी वाटप आणि भोजनदानाचं काम हे या प्रवर्तक सेवा संस्थेच्या वतीने होत असतं आणि हे प्रवर्तक सेवा संस्थेचं कार्य अखंडित असंच चालू राहणार आहे, असं मी एक अध्यक्ष म्हणून अ, आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. अ, सर्वांना जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.